Nandurbar नगर परिषदेच्या मतदानाला सुरुवात झाली. आज सकाळपासूनच उमेदवार असतील, मतदार असतील, जे आपला मतदानाचा हक्क बजावताना दिसून येत आहे. स्वतः भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अविनाश माळी यांनी नुकतंच मतदान केलं आहे. भाऊ, काय सांगाल? आपण मतदान केलेलं आहे, काय आवाहन कराल?
मी आपणाद्वारे नंदुरबार शहरातील तमाम जनतेला आवाहन करू इच्छितो की राष्ट्रहितासाठी मतदान करा आणि सगळ्यांनी जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढं मतदान करायचं आहे, आपला मतदानाचा हक्क बजवायचा आहे.
गेले अनेक दिवस प्रचार सुरू होता, काय काय परिस्थिती वाटते, काय आत्मविश्वास वाटतो आपल्याला?
बघा, या शहरातील जनता त्रस्त झाली आहे सत्ताधाऱ्यांना. गेल्या 40 वर्षापासून त्यांची एक हाती सत्ता होती आणि त्यांच्या कारभाराविरुद्ध जो रोष होता तो आम्हाला पाहायला मिळाला. प्रचार यंत्रणा राबवित असताना आमच्यासोबत शहरातील तळागाळातील कार्यकर्ता, छोटे मोठे व्यापारी तसेच प्रत्येक जण आमच्याशी जोडला गेला आणि सगळ्यांनी प्रचंड अशी साथ दिली आम्हाला प्रचारादरम्यान आणि मतपेटीतून सुद्धा ती व्यक्त होईल अशी आम्हाला खात्री आहे.
मोठं आव्हान देखील आपल्याला होतं, काय वाटतं, विजयाचा विश्वास वाटतो आपल्याला?
आम्ही असं म्हणतो की ज्या पद्धतीने निवडणुकीदरम्यान प्रचार सुरू झाला तर मोठं आव्हान त्यांना निर्माण झालं होतं, जे सत्ताधीश आहेत 40 वर्षापासून. प्रस्थापितांच्या विरोधात आम्ही निवडणूक लढवत असताना त्यांनी कधीच दखल घेतली नाही, एवढी या निवडणुकीत दखल घेतली आहे आणि आम्हाला खात्री आहे शहरातील जनता आमच्यासोबत उभी राहील.
तर नक्कीच विजयाचा विश्वास जो आहे तो नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अविनाश माळी यांनी व्यक्त केलेला आहे. Sagar Nikwade, Saam TV news, Nandurbar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.